हाय, हॅलो, नमस्कार. मी Rutuja Parab तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नुकतेच कलर्स मराठी वरच्या मालिकेचे म्हणजे Jay Jay स्वामी समर्थ मालिकेचे 1600 भाग पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने चारकोपमधल्या मठामध्ये त्या मालिकेतले सगळे कलाकार येणार आहेत. तर याच निमित्ताने मी तिथे चाललेले आहे. तिथे आरती होणार आहे कलाकारांच्या हस्ते आणि आता आपण बघूया तिकडे जाऊनच की कोण कोण कलाकार येत आहेत मालिकेतले. आणि चारकोपच्या मठात तर मी नेहमी जात असते आणि आज खरं तर कामानिमित्त मला जाण्याचा योग येतो आहे, तर खूप छान वाटतंय. चला आपण आता मठात जाऊयात.
विघ्नहर्ता स्वामी समर्थ महाराज की, साईनाथ महाराज की, सुखकर्ता दुःखहर्ता.
समर्थ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. प्रारंभे विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे, देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी. विघ्नहर्ता मोरया मोरया मोरया, मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुम्ही पोटी. मंगलमूर्ती मोरया. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी.
माय आते विना काळ नाने त्याला परलोकही ना भीती दयाला उगाची विदोषी भय हे पडू दे जवळे उभी स्वामी शक्ती कळू दे जगे जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे वाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीण रे स्वामी भक्त कितीदा दिला बोध ज्ञानीचा हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी जया पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती न सोयी कला स्वामी जागे हाती अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री साईनाथ महाराज की जय। श्री साईनाथ महाराज की जय। श्री साईनाथ महाराज की जय। अनन्या चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। स्वामी सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। तथास्तु। स्वामी सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। तथास्तु। स्वामी सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। तथास्तु। विघ्नहर्ता मोरया। स्वामी समर्थ महाराज की जय। साईनाथ महाराज की जय। स्वामी
समोर लक्ष इथे, इकडे बघा. Thank you.
तर आत्ताच मी स्वामींच्या मठात जाऊन आले. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्यासाठी खूप खूप thank you. आणि मी तिथे गेले होते तर सगळे कलाकार आले होते आणि ज्यांनी स्वामींची भूमिका केली आहे ते म्हणजे Akshay Mudawadkar. तर ते सगळेच कलाकार मालिकेतले इतके डाऊन टू अर्थ आहेत ना, आणि त्यांच्या सगळ्यांच्या भूमिका म्हणजे प्रेक्षकांना इतक्या आपल्याशा वाटतात म्हणजे बघून की त्या मालिकेवरती लोकं इतकं प्रेम करतात की अक्षरशः मी बघितलं की बरेचसे लोकं Akshay Mudawadkar यांच्या म्हणजे ज्यांनी स्वामींची भूमिका केलेली आहे त्यांच्या स्वामी म्हणून पाया पडत होते. इतकं म्हणजे भरभरून प्रेम करत होते ना लोकं मठात आलेले जे पण, खूप छान वाटलं. आणि I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.